नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत वाटली डाळ. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी नैवेद्यासाठी आवर्जून बनवली जाणारी ही वाटली डाळ आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी अगदी चवीला भन्नाट लागणारी ही डाळ कशी बनवायची ते पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करूयात. वाटली डाळ बनवण्यासाठी या इथं मी अर्धा कप भरून इतकी हरभरा डाळ चार तासासाठी थंड पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. त्यानंतर ही डाळ अगदी छान अशी आतपर्यंत भिजलेली आहे. भिजवून घेतलेली डाळ आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायची आहे. त्यानंतर या डाळीमधलं सर्व पाणी पूर्णपणे ड्रेन होऊन जातं. पाणी पूर्णपणे निघून गेल्यानंतर आपल्याला ही डाळ आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळीमध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. ही डाळ अजिबात ओली नसावी. त्यानंतर ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला एक इंच इतकं आलं यामध्ये घालायचं आहे. तर आल्याचे या ठिकाणी मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर चवीकरता आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर हिरवी मिरची तुम्ही आवडीनुसार इथं कमी अधिक करू शकता. तर चार हिरव्या मिरच्यांचा वापर या डाळीमध्ये मी करणार आहे. त्यानंतर आपल्याला या भांड्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ही डाळ आपल्याला मिक्सरला अगदी जाडसर अशा प्रकारे वाटून घ्यायची आहे. डाळ अजिबात आपल्याला बारीक वाटायची नाही आणि डाळ वाटताना आपल्याला यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर न करता जाडसर अशा प्रकारे ही डाळ मी इथं वाटून घेतलेली आहे. हे पहा या पद्धतीने. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणी करता दीड पळी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालूयात आणि पाव चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी छान असं फुललेलं आहे. चिमूटभर इतका हिंग घालूयात. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे आणि काही कढीपत्त्याची पानं घालायची आहे. फोडणी अगदी छान अशी कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायची आहे. या ठिकाणी मस्त अशी कडकडीत फोडणी बनवून तयार झालेली आहे. ही फोडणी एकदा छान अशी हलवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये वाटून घेतलेली डाळ घालायची आहे. तर या डाळीमध्ये तुम्ही बघू शकता एखादी दुसरी मोठी डाळ देखील गेलेली आहे. काहीच हरकत नाही, ती डाळ देखील खाण्यासाठी अगदी छान लागते. आता ही डाळ शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, कारण ही डाळ आपण भिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण फोडणीमध्ये घातल्यानंतर एकदा छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. डाळ छान अशी मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि डाळीला अगदी छान अशी दणकून वाफ काढून घ्यायची आहे. डाळीला छान अशी वाफ काढून घेतल्यानंतर ही डाळ पुन्हा एकदा छान अशी मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. एक वाफ काढल्यामुळे या डाळीमधलं मॉइश्चर आहे ते कमी झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे या डाळीला जास्त पाणी सुटणार नाही. व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा या डाळीवरती झाकण ठेवायचं आहे. असं आपल्याला दोन ते तीन वेळा करायचं आहे. त्यामुळे ही डाळ अगदी छान अशी शिजली जाते. त्याचबरोबर ही डाळ अगदी छान अशी मोकळी सुटसुटीत बनवून तयार होते.
डाळीमध्ये मीठ टाकल्यानंतर पुन्हा एक छान वाफ काढली आणि पुन्हा एकदा ही डाळ छान अशी हलवून घेतली. आता यामध्ये एक चमचा इतकी साखर घालायची आहे आणि लिंबाचा रस घालायचा आहे. सोबतच घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अगदी मस्त अशी चटपटीत इथं आपली वाटली डाळ बनवून तयार होते. या पद्धतीने जर का आपण यामध्ये लिंबाचा रस, साखर घातली तर. आता व्यवस्थित असं एकदा आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला या डाळीवरती झाकण ठेवायचं आहे. असं केल्याने यामध्ये घातलेली साखर आहे ती अगदी छान अशी या डाळीमध्ये मिक्स होते. त्याचबरोबर ही डाळ चवीला भन्नाट लागते. एक छान अशी पुन्हा एकदा वाफ काढून घेतलेली आहे. तर तीन वेळा या डाळीला मी वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी मोकळी सुटसुटीत अशा प्रकारची आपली इथं वाटली डाळ बनवून तयार झालेली आहे. डाळीला रंग पण छान आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर या डाळीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी डाळ इथं बनवून तयार झालेली आहे. ही डाळ मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मोकळी सुटसुटीत आणि भन्नाट चवीची डाळ बनवून तयार झालेली आहे. डाळ सर्व करताना वरच्या बाजूने किसून घेतलेला ओला नारळ घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर ही डाळ आहे ती सर्व करायची आहे. चवीला भन्नाट लागणारी ही डाळ तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही वाटली डाळ तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन छान छान व्हिडिओज मी या चॅनेलवरती अपलोड करत असते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.